शरद पवारांनी निवृत्तीची घोषणा केली. घोषणा झाली रे झाली की शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र डोक्यावर घेतला. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांना तर अश्रू अनावर झाले होते. आम्ही लहानपणापासूनच त्यांच्याकडे पाहून राजकारण केलं, आजही त्यांच्याकडून स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन आम्ही राजकारणात वावरतो. आम्हाला तुमच्या छायेखाली काम करायची सवय लागली आहे. तुम्ही बाजूला गेलात तर आम्ही कुणीच काम करू शकणार नाही. तुम्ही थांबणार असाल तर आम्ही सगळे थांबतो, असं भावनिक आवाहन jayant patil यांनी दोन हजार तेवीस मध्ये केलं होतं. त्यानंतर jayant patil यांना sharad pawar किती महत्त्वाचे आहेत हे दिसून आलं होतं. पण सध्या राज्याच्या राजकारणात एवढ्या घडामोडी घडतायत की संपूर्ण चित्रच बदलल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून jayant patil यांची जवळीक महायुतीतील नेत्यांसोबत वाढल्याचं आपण पाहतोय आणि त्यावरूनच jayant patil शरद पवारांना सोडणार या चर्चांनी राज्यभरात धुमाकूळ घातलाय. jayant patil म्हणजे खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील मोठं नेतृत्व आणि राजकारणात चांगलंच मुरलेलं व्यक्तिमत्व आणि तेच शरद पवारांची साथ सोडणार म्हणजे शरद पवारांसाठी मोठा धक्का आहे असं देखील बोललं जातं. खरं तर jayant patil यांच्या महायुतीसोबतच्या वाढणाऱ्या जवळीकतेमागं sharad pawar यांचाच काहीतरी मोठा डाव असू शकतं असंही बोललं जात आहे. पण सध्या तरी तसं काहीही ठोस सांगता येत नाही. पण आता मात्र jayant patil हे एकटे नाही तर त्यांच्यासोबत ते पाच आमदारांना घेऊन महायुतीत जाणार अशा चर्चा सुरू झाल्यात. ते पाच आमदार कोण? jayant patil खरंच पवारांची साथ सोडणार का? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नऊ जानेवारीला राष्ट्रवादी sharad pawar या पक्षाची एक बैठक झाली. या बैठकीत जयंत पाटलांनी एक स्टेटमेंट केलं की थोडे दिवस थांबा, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चा झाली की jayant patil शरद पवारांना सोडणार याची. त्यानंतर लगेचच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला jayant patil यांनी भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची मुंबई येथील शासकीय निवासस्थानी भेट घेतली. जवळपास एक तास ही बैठक झाली आणि इथूनच सुरुवात झाली jayant patil हे भाजपमध्ये जाणार या चर्चांची. त्यानंतर बारा मार्च दोन हजार पंचवीस ला माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका हे jayant patil यांचं विधान. तेव्हाही यांना नेमकं म्हणायचं काय आहे याबद्दल तर्कवितर्क काढले गेले आणि त्यानंतरची एक मोठी घडामोड म्हणजे पुण्यात झालेली एकवीस मार्चची ajit pawar आणि jayant patil यांची बंद दाराआडची बैठक. ajit pawar आणि jayant patil यांचा पहिल्यापासूनचा टोकाचा संघर्ष आपण पाहिलाय आणि हेच दोन नेते आता एकत्र बंद दाराआड बसून एकत्र बैठक घेतात म्हणजे नक्कीच काहीतरी मोठी घडामोड घडणार असल्याचे हे संकेत आहेत असं म्हणायला हरकत नाही. jayant patil आणि ajit pawar यांच्या या बंद दाराआडच्या बैठकीनंतर jayant patil हे त्यांच्यासोबत जातील अशा बऱ्याच चर्चा माध्यमांमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. पण समजा जर jayant patil यांनी पवारांना सोडलंच तर त्यांच्यासोबत नेमके कोणते नेते बाहेर पडतील, तर त्याची पहिलीच शक्यता वर्तवली जाते ती म्हणजे प्राजक्त तनपुरे यांची. jayant patil यांच्या सख्खे भाचे आणि राहुरी मतदारसंघातून पराभूत झालेले आमदार प्राजक्त तनपुरे जर का jayant patil यांनी शरद पवारांची साथ सोडलीच तर सर्वात आधी त्यांचे भाचेच म्हणजे प्राजक्त तनपुरेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम करतील असं बोललं जातंय.
दुसरं नाव म्हणजे संदीप क्षीरसागर यांचं. jayant patil जर चल म्हटले तर त्यांच्यासोबत लगेच जातील असं नाव म्हणजेच संदीप क्षीरसागर. शिवाय विधानसभा निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांनी बीडमधून अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर यांचा पराभव केला होता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जेव्हा बीडचं वातावरण तापलं होतं तेव्हा क्षीरसागर यांनी अजितदादांची भेट देखील घेतली होती. शिवाय क्षीरसागर हे jayant patil यांचे खास असल्यानं ते jayant patil यांच्या म्हणण्यानं निर्णय घेतील असं देखील बोललं जातंय. तिसरं नाव मानसिंगराव नाईक यांचं. मानसिंगराव नाईक हे शिराळ्याचे माजी आमदार आहेत. ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेत पराभूत झाले, पण आता जर ते jayant patil यांच्या सोबत गेले तर कदाचित त्यांच्यासाठी एक नवी संधी त्यांना मिळू शकते. त्यासोबतच ते jayant patil यांच्या अत्यंत जवळचे आहेत असं देखील बोललं जातं. त्यामुळे jayant patil यांना त्यांना सोबत घेऊन जायला काही अडचण येणार नाही असं चित्र सध्या तरी समोर आहे. चौथं नाव आहे राजेश टोपे यांचं. राजेश टोपे हे घनसांगवीचे माजी आमदार आहेत. राजेश टोपे महाविकास आघाडीच्या काळात मंत्री होते, पण आता ते पराभूत झालेत आणि त्यांना जर त्यांची राजकीय कारकीर्द ढळू द्यायची नसेल आणि त्यासाठी jayant patil हे जर वेगळी संधी निर्माण करत असतील आणि त्याबद्दल जर जयंत पाटलांनी राजेश टोपे यांना विचारलंच तर नक्कीच ते jayant patil यांच्यासोबत बाहेर पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. पाचवं नाव आहे निलेश लंके यांचं. निलेश लंके सध्या खासदार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधीच निलेश लंके हे अजित पवार गटातून sharad pawar गटात आलेत, हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निलेश लंकेंना sharad pawar गटात आणण्यात सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो म्हणजे jayant patil यांचाच. त्यामुळे आता पुन्हा जर जयंत पाटलांनी निलेश लंकेंना सांगितलं की आपल्याला सत्तेत जायचं आहे तर निलेश लंके त्यांचा शब्द डावलणार नाहीत अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. खरं तर राजकारणात जास्त काळ जर अस्तित्व स्वतःचं टिकवून ठेवायचं असेल तर सत्तेत राहणं गरजेचं आहे ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हीच परिस्थिती ओळखून jayant patil यांच्यासोबत हे नेते जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, jayant patil हे खरंच शरद पवारांना सोडणार का, की अशी चर्चा मुद्दाम घडवून आणण्यामागं कुठेतरी sharad pawar यांच्या डोक्यात मायक्रो प्लॅनिंग सुरू असेल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.